माझं नाव समाधान भिका पाटील.
हं.
माझं नाव समाधान भिका पाटील. तो शेतातनं घरी रस्ता क्रॉस करताना आमदार साहेबांची गाडी जात होती. तर ती गाडी समोर अचानक ती गाडीला धडक लागल्याने ते रस्त्यावर गाडीला ठोकला गेला तो. तिकडनं त्यांनी आमदार साहेबांनी इथं दवाखान्यात आणण्याचा प्रयत्न केला.
आता ते
आम्ही आता आम्ही बघितलं नाही ना अजून आम्हाला बघायला टाईम दिलाच नाही ना तिथून आज जायला.
आम्ही बघितलं नाही. अजून सिरियस आहे तो
सिरियस आहे असं.
सिरियस आहे
अ,
नाही लग्न
लग्न नाही झालं त्याचं.
लग्न नाही झालंय त्यांचं.
झालेलं आहे अजून.
लग्न नाही झालं. हा, बुद्धभूमी जवळ शेतात गेला होता तो.
शेतात गेला होता तो.
दुसऱ्याच्या शेतात काम करतात ते.
कुठे अपघात घडले?
बुद्धभूमी जवळ ना पुढे.
बुद्धभूमीच्या पुढे. हा बुद्धभूमी जवळच.
बुद्धभूमी जवळपास.
ला तिथून आम्हाला सांगितलं की ॲक्सिडेंट झाला असं.
हं.
तर मग मला दवाखान्यामधून पण कॉल आला तुम्ही कोण आहेत असं. मग मी सांगितलं मी त्यांची वहिनी आहे.
हां.
तर मग त्यांनी सांगितलं की दवाखान्यात कोणी आलं नाही. मग त्यांचे भाऊ वगैरे मामा वगैरे असे आले दवाखान्यात. भाविका अमृत पाटील.
असा काही प्रकार आहे का?
नाही.
नाही ते आम आम्हाला बी सांगतो सकाळपासूनच शेतात गेला होता त्याच्यामुळे त्याला तो विषय नाही वगैरे
नाही तसं काही नाही.
नाही कारण का आम्हाला असं माहिती पडलं आहे की बुवा तो ड्रिंक केला आणि मग त्याच्यामुळे तो ठोठावला गेला बुवा असं काहीतरी
ते साडेआठ वाजता निघालून घरून निघाले ते तर आम्हाला पण माहित नाही त्यांनी ड्रिंक केली होती का नाही केली होती.
नाही. नाही.
पण त्यांचा डब्बा पण घरी आलेला आहे ना तर त्यांनी जेवण केलेलं आहे.